वारंवार सकाळ संध्याकाळ विनंती प्रार्थना करतो आहे. तुम्ही मनाला फक्त आत्मसात विचार करा की मला उद्यापासून बाबाच्या तत्व शब्द नियमाने चालायचं आहे, कसल्याही प्रकारची चुकी होणार नाही. तीन सात अकरा कार्य करण्याची गरजच नाही येते. तीस वर्षाचा पन्नास वर्षाचा सेवक झाला, अख्ख्या आठ दिवसांनी साहेब मला कार्य पाहिजे माफीचं. कशासाठी माफी मागतो साहेब? सकाळ संध्याकाळ विनंती प्रार्थनेमध्ये माफी मागतोस ना, मग चुका कशा होतात? ह्या ताई छोट्या छोट्या चुका तुम्हाला आत्म दुरुस्त करायचं आहे तर खरी क्रांती. मी एक छोटंसं दहा मिनिटात उदाहरण देईन. आता या ठिकाणी महिलांची गर्दी जास्त आहे म्हणून महिलावर जे उदाहरण देईन, खूप महिलांनी ऐकले असेल. कोदामडीची सेवक आहे, लग्न झाले, लग्नाला सात वर्ष आहेत. काही शांत राहा फक्त. तुम्ही याच्या पहिलचे अनेक महाराज पाहिले असतील तर या ठिकाणी अनेक वाले जेव्हा होतो, निर्मल बाबा, आसाराम बाबा, ह्या बाबाच्या सत्संगमध्ये जाण्यासाठी समोर बसण्यासाठी पाच पाच दहा दहा हजार रुपये फी मोजावी लागत होती. मोजावी लागत होती की नाही? ही फुकटाची सत्संग आहे म्हणून आपली चिडी चिपीट जास्त राहते. काहीतरी घेऊन जायचं आहे ताई. मी नेहमी माझ्या अंतःकरणातून सांगतो, मनातून सांगतो की कोणीतरी काहीतरी या ठिकाणून घेऊन गेलंच पाहिजे. कोदामडीची शेवकीन होती, सात वर्ष लग्नाला झाले ताई, फक्त शांततेने ऐका. सात वर्ष लग्नाला झाले, मुलबाळ झाले नाही. त्यांना कोणीतरी सांगितलं इथून साठ किलोमीटर कोदामडी गाव आहे. पहिले बाबांच्या ठिकाणी यासाठी दोनच पर्याय होते आमच्याकडून, सकाळची ट्रेन आणि सायंकाळची ट्रेन. म्हणून सकाळच्या ट्रेननं बाबांकडे गेले, बाबांना विनंती केली, हे भगवान बाबा हनुमानजी, महान त्यागी बाबा जुमदेवजी, आम्ही सात वर्षापासून लग्न झालंय परंतु संतान प्राप्त झालं नाही, आम्हाला संतान पाहिजे आहे, त्यासाठी आम्ही मार्गाशी जुळायला तयार आहोत. बाबांनी जे मार्गाची पद्धत होती, रूपरेषा होती, ती त्यांना सांगितली. सकाळपासून त्यांना उद्यापासून कार्य करा शब्द दिला. घरी आले ताई, त्या दिवसापासून सात वर्ष सतत त्यांनी कार्य केलं. सात वर्ष लग्नाला झाले आणि सात वर्ष त्यांनी बाबांचे कार्य केले, तरीही त्या बाईला, त्या माणसाला संतान प्राप्त झालं. असं होते का आपल्या मार्गात? तीन सात अकरा एकवीस मध्ये क्लोज, सारे दुःख दूर. आता सहा सहा नऊ नऊ वीस वीस वर्षाचे कच्चे सेवक आहेत. बाबा रे त्याग करणार आहे साहेब, माझं घर व्हायचं आहे ना, माझं लग्न व्हायचं आहे.
अनेक कारण असतात ताई, अनेक. म्हणून बाबांनी त्यांनी सात वर्ष बाबांची सेवा केली, मुलगा प्राप्त झाला नाही. पुन्हा बाबांकडे तो आला आणि बाबाला विनंती केली, हे भगवान बाबा हनुमानजी महान त्यागी बाबा जुमदेवजी, मी सात वर्षापासून तुमच्या नावाचा जयकारा करतो आहे, सकाळ संध्याकाळची विनंती प्रार्थना करतो आहे, परंतु अजूनही मला संतान प्राप्त झाले. बाबाला विचार पडला. बाबांनी सांगितलं असं होणार नाही, काहीतरी तू तुझ्या चूक झाली आहे ती चूक शोध, तू चूक आपली आत्मसात कर, त्याचा विचार कर. नाही बाबा म्हणे आमची चूक काही झाली नाही, नीती नियमाने आम्ही कार्य करतो. असे खूप सेवक आहेत, चुका होतात परंतु सांगत नाही. म्हणे काहीतरी चूक झाली, तू तुझ्या पत्नीला उद्या घरी घेऊन ये, इथं माझ्याकडे घेऊन येतो. वापस गेला आणि दुसऱ्या दिवशी पत्नीला घेऊन आला. बाबांनी दोघाला विचारलं, सांग बाई काय तुझ्या हाताने चूक झाली? नाही बाबा म्हणे माझ्या हाताने काही चूक झाली नाही, मी सकाळ संध्याकाळ याच्या मागे राहून पूजा करतो. नाही बाई काहीतरी चूक झाली. काय वाटते ते काय चूक झाली असेल? त्या नवऱ्याच्या भाजीचा व्यवसाय होता, लक्ष देऊ नये. त्या नवऱ्याचा भाजीचा व्यवसाय होता, तो दिवसभर भाजीचा व्यवसाय करायचा, सायंकाळी ते कपडे लटकवायचे. आता तुम्हाला माहित नाही व्यवसाय माणसाचे कपडे एका दिवशी घाण होतात. ती बाई त्या नवऱ्याचे दररोज कपडे धुवायचे आणि त्या खिशातनं दररोज ती पैसे काढायची. प्रामाणिक सांगत आहे, तुम्ही या ठिकाणी नवऱ्यांचे पतिदेवाचे कपडे धुत असाल, किती जणी प्रामाणिकपणे पैसे वापस देता, हात वर करून सांगा फक्त. पहा ही क्रांती. तीन चारशे बायामधून शंभर बायाने हार्डली हात वर केले, तीनशे बायाचं काय? ह्या चुका आहेत ताई. मला साध्य करून घ्यायचं नाहीये, मला असं वाटतं की तुमची चूक तुमच्या लक्षात आली पाहिजे. म्हणजे तीनशे बाया या ठिकाणी बाबांच्या खिश नवऱ्यांच्या खिशातनं पैसे काढतात, वापस देत नाही. लाख सेवक असतील म्हणजे नव्वद हजार सेवकींनी पैसेच वापस करत नाही. म्हणजे आपण पती आणि मुलांसोबत काय करतो? खोटे बोलतो. बाबांनी त्या सेवकिनीला म्हटलं, तू सांगतोस का मी सांगू? बाबांनी या भाषेत तिला म्हटलं, तू सांगतोस बाई का मी सांगू? मला सर्व समजतं. तुम्हाला काय वाटतं माझ्या बाबाला सर्व दिसतंय, तुम्ही या ठिकाणी चांदमारीला काय करतात सर्व माझे बाबा पाहतात. मग ती सांगायला लागली, बाबा म्हणे मी दर महिन्याला दर दिवसाला, पहा अजून तिचे एवढ्यातच संपलं नाही ताई, म्हणे माझ्या नवऱ्याच्या खिशातनं कपडे धुताना रोज पैसे काढायचे. आता आमच्या खे खेड्यावर नवीन पॅटर्न आहे ताई, पैसे काढत नाही खर्रा काढतो, जी रिअल लाईफ आहे. कारण का पानटेल्यावर गेली तर नवऱ्याला दिसन तर मार पडेल म्हणून बारीकमध्ये खिशातून काढतो, पदराला गाठोडा बांधतो आणि दिवसभर खात बसतो. बागात आमच्या मिरची आहे तेच प्रकरण चालते दिवस.
तिने असे करता करता नवऱ्याच्या खिशातनं सात वर्ष पैसे काढले. एक तारखेपासून, ताई लक्षात द्या, एक तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत पैसे काढायची आणि एक तारखेला भावांच्या घरी पाठवायची. किती बा भावांकडे पैसे पाठवतात? तीस तारखेला भावांकडे, एक तारखेला भावांकडे पैसे पाठवायची. बाबांनी विचारलं, बाई कशासाठी केलं असेल? बाबा म्हणे, जर मला मुलं झालं नाही तर. पहा, म्हणजे बाबांच्या शक्तीवर तिचा अविश्वास झाला. या ठिकाणी सर्वांचा विश्वास आहे माझ्या बाबांवर, सर्वांचा, कसली मनात कल्पना नाही. Very good. हा आत्मविश्वास पाहिजे माझ्या बाबाबद्दल की परमेश्वरा मी तुझ्याशी जुळलो, आता जे होईल ते पाहिला जाईल, जे तू करशील ते कर, मी तुझ्याशिवाय दुसऱ्यालाही लक्ष देणार नाही, दुसऱ्याकडेही पाहणार नाही. हा आत्मविश्वास तुम्हाला जागा करायचा आहे. आणि एक तारखेला तिने भावांकडे दर महिन्याला पैसे पाठवायची. बाबाने विचारलं, बाई कशासाठी? बाबा म्हणे, अगर मला मुलगा झाला नाही तर माझा नवरा मला घरातून हाकलेल की तुला मुलं बाळ होत नाही, तू इथून निघ. पहिलीचा काळ वेगळा होता ताई, हसत मुखानं बाई घरातून जात होती. आता परिस्थिती बदलली. आता बाईने डोळे वर केले तर नवरा मागच्या दरवाजातून आउट होऊन जाईल. परिस्थिती पहिलेच भेटत नाही, शॉर्टेज आहे, म्हणून आजकाल कोणी बाईसोबत झगडा करत नाही. परंतु त्यावेळेस त्या बाईने जी सांगितलं, म्हणे मला मुलगा झाला नाही तर म्हणून मी म्हातारपणासाठी हे पैसे भावांकडे जमा करत होते. पाच झालेल्या घटनेची तिने माफी मागितली. याच्यानंतर बाबा मी असं करणार नाही, माझ्या हातानं खूप मोठी चूक झाली. बाबांनी तिला, आपले बाबा नेहमी प्रत्येकाला पोटाशी घालतात, किती चूक झाली असेल तरी पोटाशी घालतात आणि पुन्हा त्याचं चांगलं करतात. म्हणून मी प्रत्येक सेवकांना आग्रहाची विनंती करेल की ह्या छोट्या छोट्या ज्या चुका आहे, दळणाची असेल, पैशाची असेल, मुलांसोबत खोटं बोलायची असेल, सुनेने सासूसोबत प्रेमाने राहत आहे, सासूने सुनेसोबत राहा, काही ठेवलं नाही आहे. पन्नास साठ वर्षाचा माणसाचा आयुष्य आहे, केव्हा दोरी तुटेल आणि निघून जाईल. प्रत्येकाने प्रेमानं राहा, काही फरक नाही पडत. भावा भावानी प्रेमासोबत राहा, चुकलं असेल सॉरी म्हणा, काही बिघडत नाही. मतभेद असू द्या, मतभेद असू द्या, परंतु मनभेद नका करू. तर खरं बाबाच्या आपण शिकवणीने चालू. आणि नंतर तिला त्या बाईला संतान झालं. आज सुखमय वातावरण त्या ठिकाणी आहे. बाबाचे गुणगान करतात. मलाही आनंद आहे की मी तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी पोल पोहोचलो. मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिली. पुन्हा मी जाता जाता या चांदमारी परि परिसरातील सेवकांना पुन्हा आग्रहाची विनंती करेन की सत्य मर्यादा प्रेमाची भीक द्या. प्रत्येकाने प्रेमानं राहा, प्रत्येकाने प्रत्येकाला समजून घ्या. सेवकांनीही सुद्धा असे कोणतेही वाईट लक्षण करू नका. परमेश्वराला सर्व दिसते. योग भेटेल नंतर अजून भरपूर उदाहरण आहेत, प्रत्येक अनुभव आहे. येणाऱ्या चर्चा.